आपल्याकडे ना एक फेमस शब्द आहे, तो म्हणजे जुगाड. खास करून आपण बायका तर असं जुगाड करण्यामध्ये अगदी एक्सपर्ट असतो. तर आता आज मी काय जुगाड केलं आहे ते बघा. नेहमी आपण पॅडेड ब्लाऊजसाठी बाहेर पॅड किंवा त्याची आउटलाईन दिसू नये म्हणून समोरच्या बाजूसाठी अस्तरचा कापड डबल वापरतो. त्याने अर्थातच फिनिशिंग पण छान येते. पण हा मात्र पॅडेड ब्लाऊज नाही आहे, साधाच प्रिन्सेस कट आहे. शिवाय आजकाल लायक्राचं फ्युजिंगसुद्धा मेन फॅब्रिकला आतून इस्त्रीने चिकटवतात आणि मग ब्लाऊज अस्तर लावून शिवतात. हे खूपच छान दिसतात. पण ते फ्युजिंग लावून ब्लाऊज शिवायचा तर त्यासाठी अर्थातच खर्च आणि पर्यायाने शिलाई वाढते. आणि महाग साडीवरच्या ब्लाऊजसाठी ठीक आहे, पण पाचशेच्या साडीवरच्या साध्या ब्लाऊजला चारशे ते साडेचारशे रुपये शिलाई द्यायची लायक्रा फ्युजिंगसाठी, हे जरा जास्तच झालं. आता इथे हे कापड अगदी पातळ आणि हलक्या क्वालिटीचं आहे, पण ब्लाऊज पीस मात्र भरपूर मोठा होता. साईजसुद्धा अडतीसची म्हणजे मीडियमच आहे. पायपिंग तर मी गोल्डन कपड्याचीच लावणार होते. मग ब्लाऊज कापून बराच जास्तीचा कपडा राहिला होता आणि हा कपडा अक्षरशः कचऱ्यात टाकला जातो. त्याचं काही बनवावं इतका तो सुंदर पण नाही आणि ब्लाऊजच्या कामातून हे उद्योग करायला खरं तर वेळसुद्धा नसतो. त्यामुळे असंच एकदा एक ब्लाऊज कट करताना माझ्या मनात आलं की हा जो एक्स्ट्रा कपडा राहतोय त्याचं काय करावं. म्हटलं एकदा हा प्रकार करून बघावा. रिझल्ट खूपच छान आला. त्यामुळेच आजकाल असा एक्स्ट्रा कपडा शिल्लक राहत असेल ना तर तो कपडा टाकून न देता समोरचा भाग जो आहे तो पूर्णपणे मी त्याच्यातून डबल कापून घेते. हे तुम्ही प्रिन्सेस कट, फोर टक्स किंवा कटोरीलासुद्धा करू शकता. खास करून कटोरीसाठी जर बाजूचा भाग जरी नाही झाला डबल निघाला तरीसुद्धा कटोरी आणि योकपट्टी हे दोन भाग तरी तुम्ही डबल जरूर काढा मेन फॅब्रिकमधून. आणि ह्याला आपल्या नेहमीच्या कटिंग आणि शिलाईपेक्षा फार काही जास्त वेळ लागत नाही. मी हे कटिंग करताना शूट केलं नाही, पण पुढच्या दोन्ही भागांच्या कटिंगसाठी मी डबलऐवजी चार पदरी घडी करूनच कटिंग केलं आहे. फक्त आधी संपूर्ण ब्लाऊज, बाह्या आणि पायपिंगसुद्धा तुम्हाला जर ह्या कपड्यातून काढायची असेल तर ते सगळं काढून मगच किती कपडा शिल्लक राहतोय ते बघा आणि त्यानंतर हे तुम्ही कटिंग असं डबल करू शकता. मी तर पॅडेड ब्लाऊज असेल आणि त्याला आपण अस्तर तर डबल लावतोच, पण तरीसुद्धा मी मेन फॅब्रिकचे डबल थर लावते, कारण जर मेन फॅब्रिक पातळ असेल ना तर ते काही फार जाड होत नाही. एक पाच दहा मिनटाचंच एक्स्ट्रा काम आहे, पण त्याच्यामुळे ह्या समोरच्या भागाचं फिनिशिंग बघा किती छान आलं आहे. बरं, ह्या अडतीस साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर खाली त्रिकोणाचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. थोड्याशा एक्स्ट्रा मेहनतीमुळे जर आपलं काम अजून छान होणार असेल तर अजून काय पाहिजे? तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.